वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी फलटणचा सरच्या आजच्या मैदानात दाखल झाला बघा. अजून खाली नाही घेतला, टेम्पोतून घेतील. MM नाना पेठनाका यांचा राजा पण मैदानात दाखल झाला बघा. शेड मोडक वडकी यांचा हिंदकेसरी कॉकटेल आजच्या मैदानात दाखल झाला बघा. लखन पण आजच्या मैदानात दाखल झाला बघा. खरसोंडीचा बाब्या आजच्या मैदानात दाखल झाला बघा. मावळ मुळशीचा गजा, गजा पण मैदानात दाखल झाला बघा आजच्या. बाकेडॉन पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. शिरसोडीचा हिंदकेसरी रायफल पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. निसर्ग गार्डन कातकत सुभाष ताते मांगडे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. सोन्या पण मैदानात दाखल झालाय बघा. विठ्ठल नाना बुध यांचा तेजा पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या. तेजा, विठ्ठल नाना यांचा तेजा. उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाभाई पण मैदान दाखल झाला बघा. टेम्पोतून खाली इथे येईल आता. गोट्याभाई आणि पलीकडच्या साईडला तेजाभाईचा.